खूप दिवसापूर्वीची गोष्ट आहे. एका गावामध्ये एक गरीब शेतकरी आपल्या मुलाबरोबर राहत होता. त्याच्याजवळ छोटंसं शेत आणि एक झोपडी होती. या व्यतिरिक्त त्याची एकमात्र संपत्ती म्हणजे एक घोडा होता. तो घोडा त्याला त्याच्या वडिलांकडून विरासत म्हणून मिळाला होता. एके दिवशी तो घोडा घरातून पळून गेला. त्या शेतकऱ्याजवळ त्या घोड्याशिवाय दुसरा कोणताच प्राणी नव्हता. त्याच्याबरोबर तो आपली शेती करू शकेल. त्या शेतकऱ्याचा प्रामाणिकपणा आणि कष्ट पाहून त्याच्या शेजारी लोक त्याचा खूपच आदर सत्कार करत होते. त्या शेतकऱ्याबरोबर एवढं वाईट झालं म्हणून त्याचे शेजारी त्याला सहानुभूती देण्यासाठी त्याच्या घरी आले होते. तेव्हा तो शेतकरी आपल्या शेजाऱ्यांना म्हणाला, तुम्ही माझी एवढी चिंता केली त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. पण तुम्ही असं कसं म्हणू शकता की माझ्याबरोबर जे पण झालं ते माझ्या आयुष्याचं दुर्भाग्य आहे. तिथे बसलेला एक शेजारी दुसऱ्या शेजाऱ्याला म्हणाला, कदाचित या शेतकऱ्याबरोबर झालेली वास्तविकता तो स्वीकारू शकत नाही. आपण शेतकऱ्याला थोडा विचार करायला वेळ देऊया, म्हणजे त्याच्याबरोबर जे काही झालं आहे त्यामुळे तो दुःखी होणार नाही. त्या शेतकऱ्याच्या शेजारी त्याचं मन राखण्यासाठी तो जे काही बोलत होता त्याला सहमती दर्शवून निघून गेले. एका आठवड्यानंतर शेतकऱ्याचा घोडा परत घरी आला. पण तो एकटा घरी आला नव्हता. तो आपल्याबरोबर जोडीला एक चांगली घोडी पण घेऊन आला. ही गोष्ट जेव्हा सगळ्या गावकऱ्यांना समजली तेव्हा त्या सर्वांच्या लक्षात आलं की जेव्हा आपण सर्व त्या शेतकऱ्यांच्या घरी त्याची सांत्वना करण्यासाठी गेलो होतो तेव्हा तो शेतकरी असा का बोलला होता की तुम्ही असं कसं म्हणू शकता की माझ्याबरोबर जे काही झालं आहे ते माझं दुर्भाग्य आहे. शेतकऱ्याच्या बोलण्याचं तात्पर्य होतं की भाग्य माझ्याबरोबर जे काही करत आहे ते चांगलंच करत आहे. मग गावातील सगळे लोक शेतकऱ्याचा घोडा परत आल्यामुळे त्याला शुभेच्छा देण्यासाठी त्याच्या घरी आले आणि त्या शेतकऱ्याला खूप साऱ्या शुभेच्छा देऊ लागले. प्रत्येकजण म्हणत होतं की पहिल्यांदा तुमच्याजवळ एकच घोडा होता, पण तुमच्या नशिबाने तुमची साथ दिली. आता तुमच्याजवळ दोन घोडे आहेत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तेव्हा पण शेतकरी म्हणाला, तुम्ही मला दिलेल्या शुभेच्छा आणि माझी केलेली चिंता यासाठी मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. पण तुम्ही असं कसं म्हणू शकता की माझ्याबरोबर जेही झालं ते माझ्या भाग्यामुळे मिळालं. माझं जीवन एक आशीर्वाद आहे. शेतकऱ्याच्या तोंडून असे शब्द ऐकून सगळे निराश झाले आणि विचार करू लागले की हा शेतकरी वेडा झाला आहे. सगळे लोक घरी जाताना त्या शेतकऱ्यावर टिप्पणी करू लागले की खरंच याला हे समजत नाही की देवाने वास्तवतः याला एक भेट दिली आहे. असेच दिवस निघून गेले. एक महिन्यानंतर शेतकऱ्याच्या मुलानं त्या घोडीला आपला वशमध्ये करण्याचा निर्णय घेतला.
जेव्हा तो घोडीवर बसून सवारी करू लागला तेव्हा त्या घोडीने त्याला खाली पाडलं. त्याच्या मुलाचा एक पाय तुटला. त्या शेतकऱ्याचे शेजारी पुन्हा त्या शेतकऱ्याच्या घरी आले आणि त्याच्या जखमी झालेल्या मुलाबद्दल सांत्वना करू लागले. गावचा सरपंच शेतकऱ्याच्या प्रती संवेदना व्यक्त करत म्हणाला, जे काही झालं त्यासाठी आम्ही सर्वस्व खूपच दुःखी आहे. शेतकरी म्हणाला, तुमच्या सांत्वनेबद्दल आणि चिंतेबद्दल मी खूप आभारी आहे. पण तुम्ही लोक असं कसं म्हणू शकता की माझ्याबरोबर जे काही झालं आहे ते माझं जीवनाचं दुर्भाग्य आहे. शेतकऱ्याचं बोलणं ऐकून सगळे गावकरी चकित झाले होते, कारण कोणाला या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता की एका पित्याच्या मुलाची दुर्घटना झाली आहे, मग हे त्याचं दुर्भाग्य नाही तर काय आहे? जसे ते गावकरी शेतकऱ्याच्या घरातून बाहेर आले तेव्हा दुसरा गावकरी म्हणाला, शेतकरी खरंच वेडा झाला आहे. त्याचा एकुलता एक मुलगा नेहमीसाठी लंगडा होऊ शकतो आणि तो अजूनही याबद्दल संदेह करत आहे की जेही झालं ते माझं दुर्भाग्य नाही. मग काही महिने निघून गेले. जपानने चीनवर युद्धाची घोषणा केली. त्यामुळे चीनच्या सरकारने सगळ्या तरुण मुलांना युद्धावर पाठवण्यासाठी सम्राटच्या दूताचा आदेश दिला की सगळ्या गावातल्या तरुण मुलांची युद्धासाठी निवड करा. तेव्हा सम्राटाचे दूत गावामध्ये पोहोचले. त्यांनी शेतकऱ्याच्या त्या लंगड्या मुलाला सोडून गावातल्या सर्व तरुण मुलांना सैन्यामध्ये भरती केलं. त्यानंतर तिथून ते तरुण परत जिवंत आलेच नाहीत. काही दिवसातच शेतकऱ्याचा मुलगा बरा झाला. तो चालू फिरू लागला. तो 2 गायी पाळू लागला आणि त्याच्या वासरूंना चांगल्या किमतीने विकू लागला. मग शेतकरी आपल्या शेजाऱ्यांना सांत्वना देण्यासाठी आणि त्याची मदत करण्यासाठी त्यांच्याजवळ जाऊ लागला, कारण त्याचे शेजारी नेहमी त्याची काळजी करत होते. तेव्हा त्यामधला एक शेतकरी आपल्या नशिबाला दोष देऊ लागला. तेव्हा ते शेतकरी म्हणाला, तुम्ही कसं म्हणू शकता की हे एक दुर्भाग्य आहे? तेव्हा तो शेजारी म्हणाला, तुम्हाला कसं माहीत हा माझ्यासाठी आशीर्वाद आहे. हळूहळू गावातल्या लोकांना शेतकऱ्याचं बोलणं ऐकून आयुष्याचं सत्य समजू लागलं. आपल्या जीवनामध्ये जे काही होतं त्याचा अर्थ खूपच वेगळा असतो. या कथेचं तात्पर्य आहे की या जगात कोणतीच गोष्ट नेहमीसाठी नसते. ज्या गोष्टीमुळे तुम्ही आज सुखी आहात ते सुख नेहमीसाठी नसतं आणि जर तुम्ही आता दुःखी असाल तर तुमचं दुःखही नेहमीसाठी नसतं. म्हणून कधीही सुखी असला किंवा दुःखी दोन्ही स्थितीमध्ये स्थिर असणं समजूतदारी आहे. आणि म्हणूनच तुम्हाला ह्या कथेतून समजलं असेल की माणसावर येणारं संकट हे त्याचं दुर्भाग्य किंवा सौभाग्य नसतं. तर ही जर कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलला सबस्क्राईबही करा.